आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण दहावं, प्रासंगिक उपदेश किंवा शंका समाधान याचा भाग अकरावा. प्रसंग चौदावा. परमार्थात साधकावस्था ही प्रत्येकाला पूर्णतेकडे नेणारी महत्त्वाची पायरी आहे. या अवस्थेत साधक अनेक साधनांचा हव्यास धरतो आणि अभ्यास करीत असतो. खरा अभ्यास तोच की ज्यामुळे बहिर्मुख वृत्ती अंतर्मुख बनून स्वरूपाजवळ जाईल. यासाठी अनेक प्रकारची साधनं सद्ग्रंथातून सांगितलेली आहेत. कोणतं साधन कुणाला कोणत्या वेळी उपयुक्त होईल हे स्वामींच्या तात्काळ लक्षात येतं आणि अशा साधकांना स्वामी त्या त्याप्रमाणे मार्गदर्शन करीत असतात. ज्यांना थोडी अंतर्मुख वृत्ती करण्याची हातोटी साधली असेल त्यांना हा उतारा मार्गदर्शक ठरेल. हा उतारा स्वामी पुष्कळ साधकांना वाचावयास देत असतात. हा उतारा आहे मुकुंदराज लिखित परमामृत या पुस्तकातील नवव्या प्रकरणातील पस्तीस क्रमांकाच्या पृष्ठावरील ओवी क्रमांक पाच ते चौदा. अभ्यासयोग. सांडून अभिमान स्थूळाचा, भावधरी अंतराचा, अभाव करुनी सर्वांचा गगन पाही. स्थूळ इंद्रियामधून युक्तीने एकवटी मन, अंतराकाशी नेऊन स्थिर करी. जे जे वृत्ती बाहेर धावे, तिये ते परतोनी आणावे, येणे अभ्यासे मन स्थिरावे आपे आप. नातरी जिकडे मनाची रहाटी, लागावेना तयाचे पाठी, माघारी घालोनिया दृष्टी स्वस्वरूपी ठेवीजे. मन जो जो विषय धरी, तो ते विवेके विदारी, तरी ते स्थिरावे अंतरी सांडूनी कल्पना. तेथे हृदयाकाशी मी पण स्फुरे जीवासी, तेची विवेकेसी पाहिजे जव. तव ते निरालंबी स्फुरे, पुनरपि तेथेची मुरे, तरी जीवदशा बारे नास्तिक्य पावे. नदी उगमी स्थिरावे, तरी सिंधुपण का न यावे, तैसे जीवाचे ब्रह्म का न व्हावे, या स्थिती राहता.
म्हणून परतावे अभ्यंतरी, अभ्यास करावा ऐशिया परी, मग कल्पना अभ्यंतरी समरसोनी जाय. सोडून स्थूळ गती ऐशी राहे अंतरस्थिती, तोवरी अभ्यास निगुती करावाची लागे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.